वैभवसंपन्न राष्ट्राच्या उभारणीत उद्योगवर्धिनी संस्थेचा सिंहाचा वाटा आहे, असे गौरवोद्गार सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी काढले. समाजातील दुःख ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याची प्रेरणा आहे. हीच धारणा घेऊन स्त्री सक्षमीकरणासाठी प्रचंड मोठं कार्य करणाऱ्या उद्योगवर्धिनी संस्थेचा वैभवसंपन्न राष्ट्राच्या उभारणीत सिंहाचा वाटा ठरणार आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी गुरुवारी सोलापुरात केलं. उद्योगवर्धिनी संस्थेचा परिवार उत्सव कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरात उत्साही वातावरणात झाला. महिला सक्षमीकरणासाठी अखंड कार्यरत असलेल्या उद्योगवर्धिनी संस्थेला एकवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी, सेवा भारतीचे सोलापूर शहर अध्यक्ष राजेश पवार, उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चव्हाण, सचिवा मेधा राजोपाध्ये उपस्थित होते. प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून आणि रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी उद्योगवर्धिनीच्या कार्यावर आधारित उद्योगवर्धिनी की सेवाप्रती या नयनबेन जोशी यांनी लिहिलेल्या आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण करमरकर यांनी संपादित केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते झालं. तसंच अखंड यात्रा या माहितीपटाचंही उद्घाटन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीत झालं. याप्रसंगी डॉक्टर भागवत यांना उद्योगवर्धिनी महिलांनी बनवलेल्या दोहड, विलायची हार, वॉल हँगिंग, श्री शुभराय महाराजांवरील पुस्तक, पूजा भूमकर यांनी भरतकामाच्या माध्यमातून साकारलेली सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर भागवत म्हणाले की राष्ट्राला मोठं करण्यासाठी सर्व समाजानं स्वार्थ भेद विसरून एकत्र काम करण्याची आवश्यकता आहे. सेवा करणारा नेहमी दुःखी व्यक्तीला दुःखातून बाहेर काढून त्याला दुसऱ्याला मदत करण्यासाठी प्रवृत्त करतो. उद्योगवर्धिनीचं दुःख निवारणाचं कामही असंच अहंकार विरहित सहज कर्तव्य भावनेनं आणि आपलेपणाचं आहे. समाजाच्या प्रगतीत महिलांचा वाटा सर्वात मोठा असतो. महिला घटक उन्नत होणं ही राष्ट्राच्या उत्कर्षासाठी आवश्यक बाब आहे, तर संपूर्ण समाजाचा उद्धार करते उद्योगवर्धिनी हे त्याचं उत्तम उदाहरण आहे, असंही सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी सांगितलं.
चांगली कामं खूप होतात. आपली दृष्टी सकारात्मकतेची असली तर पुष्कळ लोकांना आजकाल काळजी वाटते, जगाचं कसं होईल, समाज कुठे चालला. चिंताजनक गोष्टी आहेत सगळीकडे, पण कसं होईल असं वाटायचं काही कारण नाही आहे. कारण जेव्हा आम्ही शोध घेतो तेव्हा असं लक्षात येतं की समाजामध्ये जेवढं वाईट आहे त्याच्या कमीत कमी चाळीस पट चांगलं आहे.
त्याच्यामुळे चांगली कामं सगळीकडे होत असतात, परंतु चांगल्या कामांमुळे चांगली कामं सुरू होतात ही जी क्षमता आहे, म्हणजे झाडातून बी येतं आणि बीतून पुन्हा झाड येतं, तर बीजाची क्षमता असते पुन्हा झाड बनण्याची. असं चांगलेपणातून चांगलेपणा उत्पन्न करण्याचं सामर्थ्य, म्हणजे चांगल्या कामातून चांगलं काम उत्पन्न होणं, चांगला स्वभाव उत्पन्न होणं, हे सामर्थ्य त्या कामांमध्ये असतं ज्या कामांमध्ये प्रेरणा शुद्ध असते.
बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी म्हणाले की महिलांचं जीवन प्रकाशमय करण्याचं अखंड कार्य उद्योगवर्धिनी करत आहे. हजारो महिलांना आर्थिक स्वावलंबी सक्षम करून कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार व्यवसाय उपलब्ध करून दिलाय. उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चव्हाण म्हणाल्या की समाजातील वंचित शोषितांची सेवा ही करण्याची नव्हे तर अनुभवाची बाब आहे. प्रचंड क्षमता असूनही सोलापूरकरांचा कल पुणे मुंबईकडे वाढतोय. त्यामुळे सोलापुरातील मुलींना आणि महिलांना सोलापुरात प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून रोजगार व्यवसायाचं प्रशिक्षण देण्याचा मानस आहे. अपर्णा सहस्त्रबुद्धे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर माधवी रायते यांनी आभार मानले.